सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. चला तर आई भगवतीला प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला आता आपण सज्ज झालेले आहोत आपल्या कुलदेवीच्या स्वागतासाठी. आपल्या कुलदेवीचं स्वागत आपल्याला घरामध्ये करायचं आहे. ह्या नवरात्रीमध्ये आपली कुलदेवी, आपल्या कुलाचं सांभाळ करणारे, आपल्याला प्रत्येक संकटातून रक्षण करणारे, आपल्या कुलांचं परंपरा वंशानुवंश चालवणारी आई भगवतीची सेवा करायला आता आपण सज्ज झालेलो आहोत. घरं सगळं स्वच्छ आपले झालेले आहेत. देवघरापासून ते किचन वट्यापासून तर आजूबाजूचं परिसर सगळं जेवढं शक्य होईल तेवढं सगळ्यांनी आपल्या कुलदेवीच्या स्वागतासाठी सगळं घर स्वच्छ करून आता सज्ज आता आपण झालेलं आहोत. तर आता आपल्या कुलदेवीचं आपल्या घरामध्ये स्वागत करायचं आहे. तर स्वागत म्हणजे कसं करायचं, सकाळी आपल्याला लवकर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे घालून आपलं जो काही मुख्य दरवाजा आहे, उंबरा आहे, ते उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि हळदीचं लेपन करायचं आहे. ह्या नवरात्रीमध्ये दररोज आपण हळदीचं लेपन करायचं आहे उंबऱ्याला. हळदीचं लेपन केल्याने बघा बाहेरची जे काही वाईट शक्ती आहे, नकारात्मकता आहे, घरात प्रवेश करणार नाही. मग आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करून दोन्ही कोपऱ्यामध्ये दोन्ही साईडला आपल्याला दोन स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढून दोन्ही साईडला असे दोन उभ्या रेषा ओढायच्या आहेत. मग त्या स्वास्तिकची आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायचं आहे आणि फूल दीप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य परिसरामध्ये सगळं स्वच्छ वगैरे करून घ्यायचं आहे आणि समोर दारासमोर आपल्या घरासमोर चपल्या दिसणार नाही ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. चपल्या वगैरे एकदम साईडला असं ठेवून द्यायचं आहे आणि मग आपल्या कुलदेवीचं स्वागत करण्यासाठी छानशी एक अशी एक रांगोळी काढायची आहे आपल्या मुख्य दरवाजासमोर. आणि अशी रांगोळी काढून मस्त आपला मुख्य दरवाजा एकदम असं सुशोभित करून घ्यायचं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला किचनमध्ये यायचं आहे. किचन हे अन्नपूर्णा देवीचं स्थान आहे. आपल्या किचनमध्ये आल्यानंतर आपल्या किचनची पूजा करायची आहे. पूजा म्हणजे काय, आपण किचन स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि एक किचनला एक वरती स्टाईलवर किंवा किचन वट्यावरती आपल्यासमोर एक स्वास्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि मग आपल्या अन्नपूर्णा देवीला नमस्कार करून घ्यायचा आहे. मग ही आपली पूजा झाली. दुसरी म्हणजे आपल्या तुळशी मातेची. तुळशी मातेची पण दररोज आपली पूजा झालीच पाहिजे. तुळशी मातेला जल अर्पण करून तुळशी मातेला हळदी कुंकू धूप दीप ओवाळून नैवेद्य अर्पण करून तुळशी मातेला प्रार्थना करायचं आहे आणि मग दिवा वगैरे लावून मग आता झालं आपल्याला देवघराची पूजा. आपण घटस्थापना तुम्ही करत असाल, अखंड दिवा लावत असाल किंवा लावत नसाल तरी ह्या अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीचं स्वागत आपल्याला लवकर उठून करायचं आहे. हे झाल्यानंतर बघा कोणाची कशी पद्धत आहे की घटस्थापना झाली की देवसुद्धा हलवत नाही अशी परंपरा आहे, पण हे चुकीचं आहे. घटामध्ये देवी बसत असते, देव आपले सगळे जे देवारातले देव आहेत ते बसत नाहीत. मग देवारातल्या देवाची आपण पूजा करत नाही, पण हे चुकीचं आहे. देवारातल्या देवाची दररोज पूजा झाली पाहिजे. आणि फक्त जिथं आपण देवीची स्थापना केलेली आहे, घट बसवलेला आहे, तिथं देवीचं घट हलवायचं नसतं, देवीला हलवायचं नसतं. म्हणून आपण देवीची टाकावरती पूजा करत असतो, पंचोपचार पूजा करत असतो, पण हलवत नसतो 9 दिवस. म्हणून आपण देवीचंच टाक घटामध्ये बसवत असतो. बाकीचे देव आपल्याला दररोज पूजा करायची आहे, दररोज अभिषेक करायचा आहे. भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक करू शकता, महाराजांच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. दररोज आपल्याला पूजा करायची आहे. आता हे झालं आपल्याला आपल्या देवांची पूजा. पूजा झाल्यानंतर आपल्याला तुम्ही घटस्थापना जर करत नसाल तरी करत असाल तरी दररोज आपल्याला आपल्या देवांची पूजा आवर्जून करायची आहे आणि मग आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ आपल्याला आरती करायचं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला 9 दिवस आपल्याला दररोज सकाळ संध्याकाळी आई भगवतीची आरती करायची आहे आणि नंतर मग आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचन करायचं आहे. त्याचबरोबर श्रीसूक्ताचं पाठ वाचन करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमाचं तुम्ही दररोज 11 पाठ करू शकता किंवा दररोज 9 दिवस 9 वेळा तुम्ही वाचन करू शकता. त्याचबरोबर सिद्धकुंचिका स्तोत्राचं 9 दिवस 9 वेळा तुम्ही वाचन करू शकता. ललिता सहस्त्रनामाचं तुम्ही पाठ करू शकता. त्याचबरोबर आपल्याला गायत्री सहस्त्रनामावलीचा आपण पाठ करू शकता, नवार्णव मंत्राचा आपण पाठ करू शकता, दुर्गा स्तोत्र कोणते तुम्हाला शक्य होईल तेवढ्या, आता सगळ्या काही मी हे स्तोत्र सांगत आहे, मंत्र सांगत आहे, ते सगळ्या करू शकता का? तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही करू शकता, तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक सेवा जरी केली ते 9 दिवस तरी पण चालेल.
दुर्गा ह्या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचे तुम्ही 14 पाठ करू शकता. सगळ्या घरातल्या मंडळींनी मिळून तुम्ही 28 पाठ करू शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये 9 दिवस खूप काही खूप काही आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. कारण का म्हणजे ह्या नवरात्रीमध्ये 9 दिवस देवी तत्व खूप प्रमाणात जागृत अवस्थेत असतं, म्हणून ह्या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे, आपली कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. म्हणून ह्या नवरात्रीमध्ये 9 दिवस आपल्या कुलदेवीची जेवढी होईल तेवढी तुम्ही सेवा करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर उपवास करू शकता, तुमची प्रकृती चांगली असेल तर तुम्ही करू शकता. जर जमत नसेल, नाही केला तरी उठता बसता केला तरीही तुम्हाला पूर्ण नवरात्रीचं पुण्य प्राप्त, उपवासांचं पुण्य प्राप्त होतं. जर तुम्हाला जमत असेल तर 9 दिवस तुम्ही उपवास करू शकता. आणि ह्या वेळेमध्ये आपण जर जवळपास तुमचं कुठं केंद्र असेल तर केंद्रामध्ये पण दुर्गा सप्तशतीचे पाठ आज चालू असतात, तिथं तुम्ही जाऊन दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. अशा प्रकारे आपल्याला दररोज दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. आणि दुर्गा सप्तशती पाठ करायला जर जमत नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं 9 दिवस 9 वेळा पाठ केला तरी पूर्ण दुर्गा सप्तशती वाचण्याचं पुण्य प्राप्त होणार आहे. आणि त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीला <coughs> ओटी भरायची आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही कधी भरू शकता, 9 दिवसामध्ये कधीही तुम्ही ओटी भरू शकता. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीसमोर दररोज ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. वस्तू काय घ्यायचं आहे, एक वाटी घ्या किंवा एक पंती घ्या. पंती घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला 2 असे कापराच्या वड्या घ्या किंवा तुम्ही भीमसेनी कापूर घ्या आणि 2 लवंगा घ्यायचा आहे आणि एक विलायची घ्यायची आहे. अशा प्रकारे 3 वस्तू आपल्याला एकत्र त्या वाटीमध्ये किंवा पंतीमध्ये ठेवायचं आहे. आणि लवंगा जवळ ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस त्या लवंगा अख्ख्या असायला हवा. अख्ख्या म्हणजे जे लवंग असतं त्याच्यावरती छोटंसं फूल असतं बघा, तसे लवंगा पाहिजे. तशा लवंगा घ्यायच्या आहेत. 2 लवंगा तुम्ही सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी कधीही पण तुम्ही हे उपाय करू शकता. आपल्या कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे उपाय आपल्याला करायचा आहे. आणि देवीसमोर बसून ते जे काही लवंग आणि कापूर आपण ठेवलेलं आहे ते प्रज्वलित करायचं आहे. आणि ते शांत होईपर्यंत आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं जप करायचं आहे. ते 2 मिनटामध्ये ते कापूर आपलं प्रज्वलित झालेलं कापूर आपलं शांत होईल आणि आपल्या कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. बघा, त्या लवंगामध्ये असे गुणसत्व आहेत की नकारात्मकता खेचून घेणं, नकारात्मकता नाश करण्याचे त्या लवंगामध्ये गुणसत्व आहेत. आणि कापूर तर त्याच्यामध्ये तर खूप असे सत्व आहेत की आपल्या घरामध्ये सकारात्मकता पसरतं आणि नकारात्मकता नाहीसं होतं. म्हणून हे लवंग माता कुलदेवीला सुद्धा खूप प्रिय आहे. लवंग हे माता देवीला सुद्धा प्रिय आहे. म्हणून आपण आपल्या कुलदेवीसमोर हे प्रज्वलित करत असतो आई कुलदेवीचं बीजमंत्र म्हणून. म्हणून आपल्या कुलदेवीच्या कृपा आशीर्वादासाठी हे दररोज सकाळ किंवा संध्याकाळी आपल्याला हा कर्पूर होम म्हणजे लवंगाचा होम आपल्याला कुलदेवीसमोर अर्पण करायचा आहे. तसेच बघा, 9 दिवसामध्ये 9 रूपाच्या 9 देवीची पूजा आपण करत असतो. पहिला आहे, आज आहे शैलपुत्री. शैलपुत्री देवीची आपल्याला पूजा करायची आहे. नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे तूप आणि कलर आहे पिवळा. माळ आहे विड्याची माळ, विड्याच्या पाण्याची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. उद्या शैलपुत्री देवीची स्मरण करून, देवीची प्रार्थना करून आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे. ज्या ज्या स्वरूपाच्या देवीची पूजा केल्याने त्या त्या देवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला भेटतं आणि त्या सगळ्या काही आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर नवरात्री देवीचं स्वागत करण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीची स्वागत उद्या आपल्याला म्हणजे आज आपल्याला करायचं आहे. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.